नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची शेतकरी हे खूप आतुरतेने वाट बघत होता. आता जालना जिल्हा असो किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये या लाभार्थ्यांना जे शेतकरी आहे त्यांना अग्रिम पीक विमा असो हे पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळूहळू सर्व जिल्ह्यांच्या खात्यामध्ये हे पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला जर आतापर्यंत पीक विमा आला नसेल तर चिंता करू नका. तुम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात लवकरात लवकर हे पैसे सरकार हे पाठवण्यात येणार आहे. आता जालना आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये सरासरी बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे अग्रिम पीक विमा किंवा दुसरा पीक विमा तुम्ही जेवढा क्लेम केला आहे तेवढी तुमची रक्कम शो करत आहे, म्हणजे दाखवत आहे, ती रक्कम तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा तुम्हाला जर आला नसेल तर नक्की कमेंट करा आणि आला असेल तरी नक्की कमेंट करा, कारण की आम्हाला पण कळेल कोणत्या जिल्ह्यांमध्ये नक्की पोहोचला आहे पीक विमा. तुम्हाला जर आतापर्यंत पीक विमा आला नसेल तर तुम्हाला पीक विम्याची पैशाची चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून बघू शकता तुमचा पीक विमा किती मंजूर झालेला आहे, तेवढेच तुम्हाला पैसे मिळणार आहे. कारण की आता बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यात जेवढा पीक विमा दाखवत आहे ऑनलाईन तेवढेच खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. तुमच्या मित्रांना पण ही माहिती पाठवा आणि तुम्हाला पीक विमा आला का नाही हे नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.